काय आपण काय शांत बसा नाही आलो, घरच्यांनी आपलं कशाला पाठवलं इकडं?
बोला की मग.
एकंदरीत बसून काय आवड निवड ते तर विचारायसाठी पाठवले ना.
बोला ना मग.
मग काय पसंत आहे का नाही मग?
बघू, नाही सांग ठरवलं अजून.
मग कधी डिसाईड करणार आहे?
काय फक्त तुमचं नाव ऐकून पसंत करू का?
मग तू विचारलं तर तुला माहिती होणार आहे ना काय आहे माझ्याकडे काय नाही.
मग तुम्ही सांगा काय करता काय नाही.
आपल्याला काय करायची गरज आहे रे?
का बरं?
मग आपल्या घरी वीटभट्टी आहे एवढी मोठी.
हम्म.
आपल्याला काय दररोज वीटभट्टीचा पैसा येतोय. तुझं कुठं काय आहे नाही ना बाहेर? तुझं बाहेर काय नाही ना?
म्हणजे असं कसं पहिलेच भेटीत तुम्ही विचारता तुझं कुठं बाहेर नाही?
अरे परत प्रॉब्लेम नको, लग्न झाल्यावर तू जायची दुसऱ्याकडं, झालं माझं.
हम्म. हम्म. म्हणजे सगळ्या मुलींना तेच काम असतात.
अरे विचारलं लग्नाच्या आधी ते परत उपयोगी पडतं ना, नाही तर परत तू म्हणायची लग्नाच्या आधी काय मला विचारलं होतं का?
नाही. का तुमचं होतं का काय?
अरे आमचं कशाचं काय तेव्हा, पण आम्ही फक्त विचारायचं काम करतो ना.
हम्म.
तुला बी काय डाऊट असले तर क्लिअर करून घे ना आताच.
नाही तेच विचारते तुमचं होतं का काय?
नाही नाही, आमचं नाही कुठं काय बाहेर.
काय बाबा असलं तरी आम्हाला कशाला सांगशाल?
मग आता बायको करायची म्हणलं तर सांगावंच लागेल ना.
होकार अजून कळवलेला नाहीये.
नाही ते तर नाही, मग मी तेच सांगतो ना, बायको करायची म्हणलं तर आधी समज सांगावं लागेल ना मला की बाबा माझं होतं का काय, नाही तर परत बाहेर न कळायचं, परत तू लागायची माझ्या परत भांडायला.
हम्म.
मग ते बी मग त्यासाठीच मी पण विचारतोय की तुझं काय होतं का, मला बाहेरून परत समजायचं, परत आपली भांडणं व्हायची, त्यासाठीच विचारतोय ना.
थोडं. मग तुमची काय इच्छा आहे?
आमची काय इच्छा तेव्हा घरच्यांना सांभाळणारी पाहिजे आपल्याला. हिशोब पाणी येत आहे ना?
हा हे तो.
किती झाली शाळा? शाळा किती झाली?
माझी 12वी.
12वी. आपल्याला लय शिकणारी पाहिजे का, हिशोब आला पाहिजे ना
का 12वीत काही हिशोब शिकवत नाही का?
दररोज. येतोय.
तुमचं नक्की शिक्षण झालंय ना?
हो. एवढी का दमादमाने बोलते, काय जेवली नाही का?
नाही ते मम्मी म्हंटली होती ना का पोरग आलं का त्याच्या पुढे कसं जरा नीट बोलायचं.
हा हा हा, मग ते तर मी सांगतोय ना की दुसऱ्यांसमोर शाजूकपणा दाखवायचा आणि दुसरं काय चाळे करायचे असं काही नाही ना?
बोल.
अतिरेकी.
काय म्हणणं तुमचं?
आता नेमकं बायको बघायला आलोय का भांडण करायला आलोय मी?
काय आता कम्फर्टेबल कसं ते मम्मी म्हंटली होती म्हणते मागाचं झालं. हा बोला.
हम्म. तुझी काय अपेक्षा आहे आमच्याकडून?
माझी काय अपेक्षा असणार?
मग तुला कसं पाहिजे मुलगा काय?
मुलगा शिकलेला, मस्त काम करणारा, मस्त पैसा कमवणारा पाहिजे.
पैसा लय, फक्त मोजायला थांब तू.
हम्म.
आपलं काय नाही, फक्त 30 रुपयाला गलास द्यायचा तू.
काय
30 रुपयाला गलास द्यायचा फक्त.
म्हणजे?
अरे आपल्याकडे हातभट्टी बी बनवतो ना आपण.
काय तसली काम आपल्याला जमणार नाही.
अरे खायला वीट भट्टी आणि प्यायला हातभट्टी इकडं.
का माझ्या बापाने काय मला काय तेच म्हणते, माझ्या बापाने 12वी का मला ग्लास विकायला नाही ठेवली.
अरे तुला काय पैसा तर घ्यायचा ना फक्त, कसा काय ना पैसा येतोय ना घरात.
नाही बाबा, जमणार नाही.
असं कसं नाही जमणार? तुला पैशाशी मतलब आहे ना, तू पैसा घे ना फक्त, पैसा घ्यायचा आणि तू महाराणी म्हणे राहा ना फक्त, तुला काय घेणं बाकीचं?
हा, मग मी ग्लास विकायचे आणि पैसा कमवायचा आणि महाराणी वाणी राहायचं का?
ग्लास मोकळे नाहीत विकायचे आपल्याला, हातभट्टीचे विकायचे भरलेले.
हा तेच दे, हातबट्टी असू नाही तिकडे पानपट्टी असू.
काय आम्ही म्हणलं चांगले शिकलेली, हिशोब येतोय म्हणून तुला चांगलं हे करायला लागलो तर.
तुमच्या तिकडे हातबट्टी पानपट्टी त्याला तुमच्या शिकलेल्या पोरी चालणारच नाही, कोणच तयार होणार नाही असल्याला.
मग काय अडाणी पोरी नेऊन काय हिशोब चुकवायचा तिथं?
म्हणजे मग आमच्या घरच्यांनी आम्हाला त्यासाठी शिकवले का जा बाई तू एवढं शिक्षण कर आणि नवऱ्याच्या घरी गेला तिकडे ग्लास विक.
मग काय हिशोब देणारच नाही काय तू?
नाही, मला नाही जमणार तसली कामं, आपण करणार नाही तर तसलं.
नाही बा, आपल्यावर तेच करावं लागेल, नाही तर काय फायदा काय?
जमणार नाही मग तसं काय ते आत्ताच सांगा का तसली कामं मी करणार नाही लग्न झालं.
बरं जाऊ दे.
म्हणजे माझं मला घरच्यांना सांगायला.
बरं तुला मी पसंत आहे का नाही ते सांग.
ती कामं सोडून ते करणार नाही.
बरं, पसंत आहे का नाही ते तर सांग, ते बघू परत.
बघू, सांगल विचार करून.
कोणाचा, तुझा का घरच्यांचा?
तुमचा.
बरं कायच डोक्यातलं बात काय ना माहिती.